त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर ग्रामविकास मंत्री आपल्या सर्वांचे लाडके नेते जयकुमार गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आज सोलापूर जिल्ह्यातल्या आणि खास करून करमाळा तालुक्यातल्या बहुतांश नेत्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षामध्ये होत असताना आपल्या सगळ्यांच्या प्रवेशासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे नेते, ज्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश या महाराष्ट्रामध्ये मिळवलं, ते राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्यांच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माढ्याचे माजी खासदार रणजित दादा, सन्माननीय रश्मी दिदी, जिल्हाध्यक्ष चेतनजी केदार आणि सगळे सन्माननीय या ठिकाणी आहेत, ते सगळ्या सन्माननीयांच्या सोबत खास करून आज प्रवेश करत असलेले करमाळा नगरीचे नेते आदरणीय देवी साहेब, दुसरे आपले करमाळ्यातले युवक आणि तडफदार नेते सन्माननीय झोळ साहेब, त्याचसोबत त्यांच्यासोबत प्रवेश करणारे सगळेच सन्माननीय, आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही, बावनकुळे साहेबांना पुढं पुढच्या कार्यक्रमाला जायचंय. मी आपल्या सगळ्यांची पहिल्यांदा क्षमा मागेन, कारण मंगळवारी आपला प्रवेश करण्यासंदर्भात आदरणीय प्रदेशाध्यक्षांनी आपल्याला वेळ दिली होती, पण काल रात्री अचानक त्यांना दिल्लीला बोलवलं आणि ते रात्री दिल्लीला गेले, तेव्हा त्यांनी सगळी जबाबदारी आता आदरणीय बावनकुळे साहेबांच्यावर टाकली, कारण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण काम करतोय. आणि मला खात्री आहे साहेब, तुमच्या सोबत प्रवेश झालेली माणसं तालुक्यात जाऊन राज्यात जाऊन प्रचंड मोठं काम उभं करतात आणि परिवर्तन घडवतात, त्यामुळे योग तुमच्याच हस्ते होता. कारण यांची पहिल्यापासून इच्छा होती की आपण प्रदेशाध्यक्ष असतानाच प्रवेश यांना करायचा होता, पण काय थोडंसं लेट झालं आणि म्हणून आज पुन्हा आपल्याच शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. आज या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये साहेब मजबूत आहे.
पण ह्या मजबूतीच्या अनुषंगानं करमाळ्यामध्ये आपली जेवढी अपेक्षित ताकद आपल्याला उभी करायला पाहिजे तेवढी ताकद करमाळा तालुक्यामध्ये तेवढी ताकद आपली उभी राहिली नाही आणि हे वास्तव आहे. रश्मी दिदी काम करते, त्यांच्यासोबत आमचा कुठे गेला गणेश मागाय, गणेश आणि त्याच्यासोबत काही आणखीन असंख्य कार्यकर्ते आहेत आणि ही लोक प्रतिकूल परिस्थितीमध्ये किल्ला लढवायचं काम करतात. एका बाजूला मोठे मोठे गट, मोठे पक्ष आणि त्यामध्ये वादळात दिवा लावण्याचं काम हे आमचे संघर्ष करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतात. तेव्हा आता आपण सगळ्यांनी संकल्प केला आहे, करमाळा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी जोपर्यंत एक नंबरवर येत नाही तोपर्यंत साहेब आता आम्हाला थांबायचं नाही. हा संकल्प करून आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि जो आम्हाला लोकसभेला असेल किंवा ज्या ज्यावेळी आमचं करमाळा तालुक्यात नुकसान झालंय, आता कुठल्याही परिस्थितीत करमाळा तालुक्यामधल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना च्या सोबत नवीन येणाऱ्या सगळ्याच सहकारी बांधवांना सोबत घेऊन मजबूत अशी भारतीय जनता पार्टी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत भारतीय जनता पक्ष आपल्याला करमाळा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेच. आपण सगळी ताकद आपली आहे, पण आता ज्या ज्या ठिकाणी आपण कमी आहे त्या त्या ठिकाणी मजबूतीनं सगळ्यांना सोबत घ्यायचंय. साहेब, आज आलेली सगळी मजबूत असे कार्यकर्ते आहेत. नेते कुठे असले तरी सगळ्या नेत्यांना चालवणारी ही यंत्रणा आहे आणि ही यंत्रणाच आपल्यासोबत आली, नेते तिकडे राहिले. त्यामुळे ही यंत्रणा आता ताकदीनं आपल्यासोबत आलेली आहे आणि आता आणखीन अनेक लोकांना आपल्या विचारासोबत, आपल्या पक्षासोबत येण्याची इच्छा आहे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आणखी असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची मनापासूनची भावना, इच्छा आहे, त्याही लोकांचा प्रवेश आपण घेणार आहे. पण आज मी एवढंच आपल्याला सांगेन, करमाळा तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या, काही सातारा जिल्ह्यातले जगताप साहेब आपण प्रवेश केलेला आहे. आपण ज्या भावनेनं, ज्या विश्वासानं भारतीय जनता पक्षासोबत आला आहे, तो भारतीय जनता पक्ष ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील, आपला मान सन्मान करेल. जुन्या नव्यांना एकत्र घेऊन आपण सगळे मिळून एकत्र काम करू. आणि जो संकल्प आपण सोडलेला आहे की करमाळा तालुक्यात भारतीय जनता पार्टी एक नंबरला पोहोचत नाही तोपर्यंत आता थांबायचं नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळे मिळून काम करू. आदरणीय बावनकुळे साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब आपल्यासोबत आहेत, पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आपण बाकी अजिबात चिंता करू नका. पालकमंत्री म्हणून सगळ्यात अधिकचं लक्ष सगळ्यात अधिकचं काम करमाळा तालुक्यासाठी देण्याची भूमिका माझी राहील. आपल्या सगळ्यांना ताकद देण्याची भूमिका राहील. रणजित दादा आपल्या सोबत, बाकी सगळे आहेत, या सगळ्यांसोबत मिळून आपण भारतीय जनता पक्ष मजबूतीने उभा करू आणि जे आपण ठरवले त्या उद्दिष्टापर्यंत आपण पोहोचू, एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून सांगतो. आपण सगळे आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आपण ज्या विश्वासाने आला त्या विश्वासाला तडा न जाऊ देता आम्ही सगळेजण मजबूतीने आपल्या पाठीशी उभा राहू, एवढंच सांगतो. आणि आपणही ताकदीनं भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या प्रवाहामध्ये सामील व्हावं, नव्या जुन्यांनी एकत्र येऊन ताकदीनं काम करावं, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. बावनकुळे साहेब, आपलं मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. अगदी व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आपला कार्यकर्ता आलाय म्हणलं की बावनकुळे साहेब थांबत नाहीत. त्यांना ही माणसं आलेली, त्यांना कायम माणसामध्ये राहायची सवय आहे आणि या लोकांना प्रवाहामध्ये आणून पक्ष मोठा केला पाहिजे, भूमिका त्यांची आहे. साहेब, कुणी नेता नसताना एवढ्या लांबून मुंबईत आलेल्या कार्यकर्त्याची संख्या आहे, म्हणजे वास्तव जमिनीवर कसं असेल हे या निमित्तानं दिसतंय, एवढंच सांगतो. आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे कर्तव्य.